नमस्कार, TAIT दोन हजार पंचवीस आता लवकरच सुरू होत आहे आणि यासाठी आपल्याला मराठी भाषेतील वाक्प्रचार यावर प्रश्न येऊ शकतात. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. सुळावळची पोळी या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे जीवावर बेतणारे काम. पुढचा प्रश्न आहे, होला हो करणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्रत्येक गोष्टीला संमती देणे, संमती देणे. पुढचा प्रश्न आहे, सोनेरी टोळी या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर आहे लबाडांची टोळी. सोनेरी टोळी या वाक्प्रचाराचा अर्थ होतो लबाडांची लबा लबाडांची टोळी. पुढचा प्रश्न आहे, शिती न बाळगणे याचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे पर्वा न करणे. हातचा मळ या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे सहज शक्य असणारी गोष्ट. हातचा मळ या वाक्प्रचाराचा अर्थ होतो सहज शक्य असणारी गोष्ट. पुढचा प्रश्न आहे, हमखास या शब्दाचा अर्थ काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे खात्रीने. शुद्धार्थ या शुद्ध शुद्धार्थ होणे म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे भुकेने व्याकुळ होणे. पुढचा प्रश्न आहे, हरभऱ्याचं झाड या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे लबाडांना लबाडीने खोटी स्तुती करणे. बघा, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे असा वाक्यप्रचार असतो, त्याला काय म्हटलं जातं? लबाडीने खोटी स्तुती करणे किंवा आपलं काहीतरी काम व्हावं म्हणून एखाद्याला अतिशयोक्तीने खुश करणे. पुढचा प्रश्न आहे, हात मिळवणी याचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर आहे संगनमत. हात मिळवणी याचा अर्थ होतो संगनमत. पुढचा प्रश्न आहे, क्षौर करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे हजामत करणे, जावळ काढणे. बघा, हजामत करणे, जावळ काढणे याला क्षौर करणे असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, हुंडी उपवर म्हणजे काय? हुंडी उपवर याचा बरोबर उत्तर असणार आहे लग्नाची मुलगी, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न आहे, ज्ञान पाजळणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे अर्धवट ज्ञानाच्या बळावर विद्वत्तेच्या गप्पा मारणे. ज्ञान पाजळणे म्हणजे अर्धवट ज्ञानाच्या बळावर विद्वत्तेच्या गप्पा मारणे. पुढचा प्रश्न आहे, हातचे कंकण याचा अर्थ काय? बघा, हातचे कंकण याचा अर्थ होतो स्पष्ट दिसणारी गोष्ट. आता म्हण देखील आहे बघा ह्याच्यावर, हातच्या कंकणाला आरसा कशाला, म्हणजे आपल्या डोळ्यासमोर जे दिसतंय, स्पष्ट दिसतंय, त्याला इतर कशाची काय गरज आहे असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, हातात चोळी हात चोळीत बसणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे चडफडत बसणे. हात चोळीत बसणे म्हणजे चडफडत बसणे. पुढचा प्रश्न आहे, हाय खाणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे खचून जाणे, धास्ती घेणे. हाय खाणे याचा अर्थ होतो खचून जाणे, दास धास्ती घेणे. पुढचा प्रश्न असणार आहे, हूल देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे फसवणे, चकवणे.
पुढचा प्रश्न आहे, हवेल हंडी उडणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे घाईमुळे गोंधळ उडणे. हवेल हंडी उडणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो घाईमुळे गोंधळ उडणे. पुढचा प्रश्न आहे, हट्टास पेटणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे हट्टी होणे, आग्रह धरणे. शेपूट घालणे याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे भिवून माघार घेणे. शिळ्याकडीला ऊत आणणे याचा अर्थ काय होतो? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे मागच्या गोष्टी उकरून काढणे. शिळ्याकडीला ऊत आणणे याचा अर्थ होतो मागच्या गोष्टी उकरून काढणे. हरभऱ्याच्या झाडावर चढविणे याचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर आहे खोटी स्तुती करणे. हरभऱ्याच्या झाडावर चढवणे याचा अर्थ होतो खोटी स्तुती करणे. पुढचा प्रश्न आहे, हात राखून काम करणे याचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर आहे काम न करणे, काम चुकारपणा करणे. हात राखून कामे करणे याचा योग्य अर्थ होतो काम न करणे, काम चुकारपणा करणे. पुढचा प्रश्न आहे, हात धरणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे मदत करणे, वरचढ ठरणे. हात धरणे याचा अर्थ होतो मदत करणे, वरचढ ठरणे. हातावर शिर घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे जीवाची पर्वा न करणे. हातावर शिर घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो जीवाची पर्वा न करणे. पुढचा प्रश्न आहे, हत्याराला पाणी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे हत्यार पाजळणे, धार लावणे. बघा, हत्याराला पाणी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो हत्यार पाजळणे, धार लावणे. हाजीर तो वजीर या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे वेळेवर येणाऱ्याला फायदा होतो. हाजीर तो वजीर या वाक्प्रचाराचा अर्थ होतो वेळेवर येणाऱ्याला फायदा होणे. हाडा हाडी हाडीमासी खेळणे, हाडीमासी खेळणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे अगदी अंगवळणी पडणे. हाडीमासी खेळणे याचा अर्थ होतो अगदी अंगवळणी पडणे. पुढचा प्रश्न आहे, हस्तक्षेप करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे ढवळाढवळ करणे. बघा, हस्तक्षेप करणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो ढवळाढवळ करणे. हात मिळवणी करणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? बरोबर उत्तर आहे संगनमत करणे. हात मिळवणी करणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो संगनमत करणे. हृदयाला पाझर फुटणे याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे दया येणे. हृदयाला पाझर फुटणे याचा अर्थ होतो दया येणे. शर्त करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे पराकाष्ठा करणे. शर्त करणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो पराकाष्ठा करणे. शिंतोडे उडवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे नालस्ती करणे. शिंतोडे उडवणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो शिं नालस्ती करणे. शेपटी फुटणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? याचं बरोबर उत्तर आहे एका कामातून दुसरे काम निघणे. शेपटी फुटणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होतो एका कामातून दुसरे काम निघणे.
पुढचा प्रश्न आहे, विषाची परीक्षा पाहणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे भयंकर धाडस करणे. विषाची परीक्षा पाहणे म्हणजे भयंकर धाडस करणे असा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आहे, विरजण घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे विरजण घालणे या वाक्प्रचाराचा बरोबर उत्तर आहे उत्साह कमी करणे. बघा, विरजण घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो उत्साह कमी करणे. पुढचा प्रश्न आहे, वीरगती प्राप्त होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे लढाईत मरण येणे. वीरगती प्राप्त होणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो लढाईत मरण येणे. पुढचा प्रश्न आहे, विचार विनिमय करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? तर बरोबर उत्तर असणार आहे सल्ला मसलत करणे. बघा, विचार विनिमय करणे या वाक्प्रचाराचा वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे सल्ला मसलत करणे. पुढचा प्रश्न आहे, शाल जोडीतून देणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे चांगल्या शब्दातून दोष दाखवणे. शाल जोडीतून देणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो चांगल्या शब्दातून दोष दाखवणे. पुढचा प्रश्न आहे, श्वास रोखून धरणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे भीतीने स्तब्ध होणे. श्वास रोखून धरणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे भीतीने स्तब्ध होणे. पुढचा प्रश्न आहे, शेरास सव्वा शेर याचा अर्थ काय? याचा अर्थ होतो प्रतिपक्षापेक्षा श्रेष्ठ. शेरास सव्वा शेर याचा अर्थ होतो प्रतिपक्षापेक्षा श्रेष्ठ. पुढचा प्रश्न आहे, हात कापून देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? हात कापून देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे करार करून देणे. बघा, हात कापून देणे याचा योग्य अर्थ होतो करार करून देणे. पुढचा प्रश्न आहे, खाली पडू शब्द खाली पडू न देणे याचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर आहे जे सांगितले ते तत्परतेने करणे. खा शब्द खाली पडू न देणे याचा अर्थ होतो जे सांगितले ते तत्परतेने करणे. पुढचा प्रश्न आहे, शिरा ताणणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे मोठमोठ्याने बोलणे. जसं मी आता सध्या शिरा ताणून घेत आहे. शिरा ताणणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो मोठमोठ्याने बोलणे. पुढचा प्रश्न आहे, हवालदिल होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे खूप घाबरणे. हवालदिल होणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो खूप घाबरणे. पुढचा प्रश्न आहे, हात राखून खर्च करणे याचा अर्थ कोणता? बरोबर उत्तर आहे काटकसरीने खर्च करणे. बघा, हात राखून खर्च करणे याचा अर्थ होतो काटकसरीने खर्च करणे. पुढचा प्रश्न आहे, हात आखडता घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर आहे देण्याचे प्रमाण कमी करणे. हात आखडणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो देण्याचे प्रमाण कमी करणे. पुढचा प्रश्न आहे, हात मारणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? बरोबर उत्तर आहे डल्ला मारणे, भरपूर खाणे. हात मारणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो डल्ला मारणे, भरपूर खाणे. पुढचा प्रश्न आहे, वेड घेऊन पेडगावला जाणे या वाक वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय? आणि ऑप्शन आहेत खरोखर वेडे होणे, गाव सोडून जाणे, वेड्याचे सोंग घेऊन फायदा करून घेणे, रस्ता चुकणे आणि खोटे बोलणे. आणि याचं बरोबर उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. याचं बरोबर उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकायला विसरायचं नाही. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या ह्या चॅनलला काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे. आपलं चॅनल आहे गौराजे शुभम या नावानं आणि तुम्ही त्याला काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे. बघा, बरोबर एकतीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आपले. इतर देखील व्हिडिओ इथं तुम्हाला पाहायला मिळतील. बरेच व्हिडिओ आपण शिक्षक भरती, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी उपयोग येतील असे अपलोड करण्यात आलेले आहेत. शॉर्ट्स आहेत, हे शॉर्ट्स आपण तुम्ही पाहू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.